बघा, आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. ही खोपोलीला जी घटना झाली, अतिशय निंदनीय अशी घटना आहे. माणुसकीला काळिंबा फाटणारी अशी घटना त्या ठिकाणी आज खोपोलीला मंगेश आप्पा काळोखेच्या संदर्भाची झाली. त्याबद्दल आम्ही सगळे शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष सगळेच पदाधिकारी त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या दुःखात आम्ही सगळेजण सहभागी होतो. पण काही लोक फक्त त्याचं राजकारण करायचं आहे हे एकाच उद्देशातून प्रत्येक वेळी गेल्या आता 8 दिवस झाले ह्या घटनेपासून, तर या 8 दिवसामध्ये विरोधक कुठंतरी संपला पाहिजे हे एकाच भावनेतून ते त्या ठिकाणी ते काम करतात. आमचं तर एक पहिल्या दिवसापासून एकच म्हणणं, आजही आमचं तेच म्हणणं आहे आमच्या पक्षाचं, की जे जे त्याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर ते कारवाई करायची झाली पाहिजे, फास्टॅगवरती ते केस चालली पाहिजे आणि लवकरात लवकर जो काय न्यायदेवता त्यांच्यावर जे काय आहे ते गुन्हा आहे त्याच्यामध्ये जी ज्यांना शिक्षा द्यायची ती लवकरात लवकर त्या ठिकाणी झाली पाहिजे. यासाठी आम्ही सगळे आम्ही पण त्या गोष्टीसाठी प्रयत्नशील आहे. पण काहीतरी आपलं राजकारण करायचं. त्या दिवशी 2 दिवसापूर्वी एक DTP बनवला, माझं त्या तटकरे साहेबांच्या बाजूला हे शिवसैनिक आहेत का? आम्ही शिवसैनिक आहोत म्हणून आज बाळासाहेबांनी जे शब्द दिलेत की उद्धव साहेबाला सांभाळा आणि आदित्य साहेबाला सांभाळा. तुम्ही बोलताना उठाव करून पळून गेले, उठाव केला आणि आम्ही हे केलं, तुम्ही उठाव केला का तुम्ही गद्दारी केली, या पूर्ण महाराष्ट्राच्या ठिकाणी जाणतो. पण इथं असलेला प्रत्येक शिवसैनिक आज पण उद्धव साहेबांच्या आदित्य साहेबांच्या बरोबर ठामपणे त्या ठिकाणी उभा आहे. आणि या नगरपालिकेमध्ये पण ना भूतो ना भविष्यात नगरपालिका स्थापन झाल्यापासूनच्या इतिहासात पहिल्यांदा कर्जतला उपनगराध्यक्ष त्या ठिकाणी होणार आहेत. 15 वर्ष त्या नगरपालिकेत मी नगरसेवक म्हणून काम केलं आहे. 4 नगरसेवकच आम्ही त्या ठिकाणी निवडून, भले नगराध्यक्ष आमचा दोनदा झाला पण आमचे नगरसेवक 4च झाले. कर्जतच्या इतिहासात पहिल्यांदाच 5 नगरसेवक त्या ठिकाणी आम्ही निवडून आलेले आहेत. आज जिल्हा पंचायत समितीमध्ये इलेक्शन एक महिनाभर आहे, त्यांना सगळं माहिती आहे की त्यांची तिथं काही डाळ शिजणार नाही, म्हणून कुठेतरी राजकारण करायचं, कुठेतरी विरोधकांना संपवायचं म्हणून हे काम ते त्या माध्यमातून करतायत. म्हणजे खरं दुःख राहिलं बाजूला, पण त्याच्या आड हे फक्त राजकारण करायचं कामच हे गेले 8 दिवस त्या ठिकाणी करतायत. आणि हे कर्जत खालापूर तालुक्यातील प्रत्येक माणूस ते बघतोय. आणि <clears throat> खरंच सुधाकर घारे आणि भरत भगत दोषी असतील तर त्यांना शासन जी सजा द्यायची ते देणारच आहेत. मग त्याच्याबद्दल आपण किती काय बोलावं आणि किती रोज सांगावं, तुम्ही तेच करताय, पण आम्ही ते राजकारण त्यासाठी करत नाही. आम्ही लोकांना समाजकारणासाठी राजकारण करतो. आमच्या बाळासाहेबांची शिकवण ती आहे आणि त्या एकाच याने आम्ही एक काम करत आहे.